काऊ तुझे सोन्याने मडवीन पाव. उड उड रे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाव.
भाताची मुंडी
स्वामीन तुझे तोंडी सत्य सांग गोष्टी, सत्य सांग गोष्टी, सत्य सांग गोष्टी, काही भेटेना काही भेटेना.
दही भात.
पैल तो गे कोकताये.
तो काऊ कोकताये, पैल तो काऊ कोकताये, शकून गे माये सांगताये चोर. उड उड रे उड उड रे काऊ तुझे मडविल पाव.
तुझे सोन्याने मडवीन उड उड रे काऊ तुझे सोन्याने मडवीन उड उड रे काऊ तुझे सोन्याने
उड उड रे काऊ तुझे सोन्याने मडविल पाव. काऊ तुझे सोन्याने मडविल पाव.
माऊलींना पांडुरंगाची आस लागली. ज्ञानोबाराया त्या ठिकाणी पांडुरंगांची त्या ठिकाणी आस लागली. सारखं विचार करू लागले, मला पांडुरंगाच्या भेटीला मला वा परदे पररे दूरदेशी मज आठवे मानसी, नको नको हा वियोग कष्ट होता ती जीवासी, दीन तैसे रजनी आम्हा झाली गे माये, अवस्था लावूनी गेला अजून का नये.
पडले दूरदेशी
मला पांडुरंगाच्या भेटीला जायचंय. त्या कावळ्याला बोलायला लागलेले तर नाही का, कावळा आला की त्या ठिकाणी त्या पहिल्या दिवाळीच्या सणाला येणाऱ्या मुली म्हणायच्या, नक्की मुराळी येईल आता कावळा आला. पूर्वीच्या काळामध्ये कावळा घरावर बसला की समजून घ्यायचं आज तरी कोणता तरी नवीन पाहुणा येणार आहे, कारण तो कावळा शकून सांगतो. तसं ज्ञानोबाराय म्हणतात, कावळ्या खरं सांग शकून, पंढरीचा पाहुणा येणार आहे का नाही? कावळ्या एकदा उड उडवर रे का तुझे सोन्या, तू जर उडला मला त्या ठिकाणी खरा शकून सांगितला ना, सोन्याने मडवीन पाहू, दुधी भरून वाटी लावीन तुझे होटी, जीवा पडिये मला ज्याची आवड आहे त्याची गोष्ट सांग, दूध भरून वाटी तुझ्या होटाला लावीन. कावळ्याला होट थोडाचे चोचे, पण प्रेमाच्या भरात माऊली म्हणले तुझ्या होटाला लावीन. हा, दुधी भरून वाटी लावीन तुझ्या होटी, जीवा पडिये त्याची गोडी सांग भेटे. आंबिया डहाळी, कावळ्या तुला चांगल्या पद्धतीचा पाडाला पिकलेला आंबा आवडतोय ना तुला, ही आंब्याची डहाळी पालाला पिकलेला आंबा आणि कावळ्या आणि तुला खायला देईल. आंबिया डहाळी फळे चुंबी रसाळी, परंतु आजी चेरे काळी सकून सांगे. आंबा सुंदर सुंदर फळं देईल. ज्ञानोबाराय त्या ठिकाणी असणारे देवाकडे इच्छा करतात, पंढरीला जायचंय, वारी करायची, दिंडी न्यायची. कारण का? पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, पुंडलिका दिलावर करुणा कर विठ्ठले.
मोक्षाचे
विठ्ठलांनी सांगितलेलं आहे पंढरीचे जे वारकरी आहेत ना ते मोक्षाचे अधिकारी आहेत. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, अवघाची संसार सुखा जाई नगे माये तया पंढरपुरा भेटे न माहेरा आपुलिया. मी माझ्या माहेराला जाईन पंढरपूरला, पंढरी माझे माहेर साजनी.
साजनी
पंढरपूर माझं माहेर आहे, पांडुरंग माझा पिता आहे, रक्मिणी माझी माता आहे आणि पुंडलिक माझा बंधू त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी जशी ज्ञानेश्वरी लिहिली आणि धर्म कीर्तनाचं काम केलं, तसं माऊलीनं एक कार्य राहिलं ते म्हणजेच वारी. सगळ्या तुम्हा आम्हा सामान्यासाठी वारी हे उद्धार करण्याचं मोठं साधन ज्ञानोबारायांनी जाता जाता समाधी घेण्याच्या अगोदर त्या ठिकाणी निर्माण केलं आणि सांगितलं, चला वारीला सगळे या, या रे या रे लहान थोर, याती भलते नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनाची.
भलते नारी नर
वारीचे अधिकारी सगळे येत, कोणत्या जातीतला, कोणत्या धर्मातला, कोणत्या स्थानातला, कोणत्या पदातला, श्रीमंत गरीब, ज्ञानी अज्ञानी, सर्वजण त्या ठिकाणी वारीमध्ये सामील व्हा आणि ज्ञानोबा तुकाराम म्हणत त्या ठिकाणी भजन करत त्या ठिकाणी पांडुरंगाकडे आपण त्या ठिकाणी जाऊ. म्हणून ज्ञानोबारायांनी पताका घेतली आणि माऊली म्हणू लागले, माझ्या जीवाची कोणती आवड असन तर ती म्हणजे पंढरपूरला जाण्याची.
माझ्या जीवीची आवडी, माझ्या जीवीची आवडी,
पंढरपुरा नेईन गोडे, पंढरपुरा नेईन गोडे, पांडुरंगी मन रंग, पांडुरंगी मन रंग.
माऊलीने पताका घेतली आणि पंढरपूरला आवडीनं वारी चालली. आणि वारीत मध्ये जात असताना सगळ्यांना सांगितलंय, तसं चलू नका, गात जागा गात जागा, प्रेम मागा विठ्ठला. वारीत चालताना गात गात जायचंय, खात खात नाही. भरपूर पंक्ती असल्या तरी लोक त्या ठिकाणी पुन्हा बारीला चालता चालता एखादे आले का लाईनीला लागतात. म्हणून माऊलीनं सांगितलं गात जागा. तिथं गेले. पंढरीत दाखल झाल्यानंतर चंद्रभागेमध्ये सुंदर प्रकारचं असणार त्या ठिकाणी संत भार पंढरीत
कीर्तन
तेथे असे देव उभा तैसी समचरणाची शोभा, रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाचत, सखा विरळा ज्ञानेश्वर नामयाचा तो जिव्हार. देवाला पाहिलं, डोळे भरून माऊलीनं देवाला पाहिलं. माऊली काय म्हणतात? योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मना न पुरे धनी, देखील.
देखिला देखिला माये देवाचा देव,
विठ्ठला संते आणि माले तुझे पणा, देखिला माय देवाचा देव, देखिला
विठ्ठला संते माले तुझे.
देवाचा देव.
हो, ज्ञानेश्वर महाराजांनी वारी केल्यानंतर सांगितलं आता कार्तिक वारीला देवा तुम्ही तिकडे या, आता ह्या कार्तिक वारीला आता आम्हाला समाधी द्या. देवाने त्या ठिकाणी सांगितलं ज्ञाना आत्ताच कशी त्या ठिकाणी समाधी घेता, नाही म्हटले तुम्ही या. आणि तो कार्तिक वारीला त्या ठिकाणी परमात्मा येतात. अष्टमीच्या दिवशी त्या ठिकाणी देव येतात. ज्ञानोबारायांचा त्या ठिकाणी समाधीचा प्रसंग आहे. सगळे असणारे देव त्या ठिकाणी आलेले आहेत. माऊलींच्या समाधीची जागा सिद्ध केलेली आहे. नामदेव महाराजांचे चारही पुत्र आले, त्यांनी सेनाने त्या ठिकाणी ती जागा सारवली असं वर्णन केलेले. नारा विटा गोंदा महादा सेनानी जागा सारवली. रुक्मीबाईनं त्या ठिकाणी पिंपळाच्या पारावर राई रुक्मीबाईनं सुंदर प्रकारचं त्या ठिकाणी असणार स्वयंपाक केला. एकादशीचा जागर झाला, द्वादशीचं पारणं सोडण्यात आलं. सगळे संत मंडळी आळंदीमध्ये सगळ्या पताका झाल्या. माऊलींना त्या ठिकाणी समाधी त्या ठिकाणी घेणार आहे. आणि म्हणून त्रयोदशीचा दिवस उजळला आणि त्रयोदशीचा दिवस उडल्यानंतर कीर्तन झालं. आणि कीर्तन झाल्यानंतर माऊली म्हटले, माऊलींना स्वतः पाटावर बसवलं. रुक्मीबाईंना त्या ठिकाणी रुक्मिणी आईसाहेबांनी स्वतःच्या हाताने माऊलीला त्या ठिकाणी असणारा घास भरवला. आणि माऊली समाधीला जात असताना मात्र त्या ठिकाणी देवाने एका हाताला आणि निवृत्तीनाथ दादाने एका हाताला धरलं.
देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर,
देव निवृत्ती आणे धरिले दोन्ही कर.
जातो ज्ञानेश्वर जातो ज्ञानेश्वर बैसावया देव निवृत्तिया धरिले दोन्ही
देव
निवृत्तिया धरिले दोन्ही.
सगळ्या जगाचं जीवन असणारा, सगळ्या जगाची आई असणारी ज्ञानाबाई अनाथाची माय ज्ञानेश्वर महाराजांना समाधी देत असताना नामदेव महाराज ओक्साबोक्सी रडू लागले आणि नामदेव महाराजांचे मुलंही रडायला लागले, सगळे वारकरी रडू लागले. माऊली तुम्ही जाणार आता, आम्हाला कोण आहे? आणि सगळं त्या ठिकाणी असणारी सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागलेल्या आता. एवढंच नव्हे तर जे निवृत्तीनाथ दादा ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु कधी प्रवृत्तीवर न येणारे, पण ते धाय मोकलून रडू लागले. ज्ञाना काय माझा ज्ञान आहे, काय माझं त्या ठिकाणी असत. निवृत्तीनाथ दादा अत्यंत त्या ठिकाणी रडायला लागले. देवानी सांगितलं, निवृत्ती का रडता? अहो माऊली समाधी घेतात, माझ्या अगोदर समाधी घेतात, खरे तर मोठ्या भावाचं अगोदर जाणं पाहिजे, परंतु माझ्या देखत जर माऊलींना समाधी द्यायची मला खूप त्या ठिकाणी. पण निवृत्ती तुम्ही ज्ञानी आहात, तुम्हाला सगळं ज्ञान असताना तुम्ही रडायला लागलात. आई वडील टाकून गेले तेव्हा तुमच्या डोळ्याला पाणी आलं नाही, आता का रडता? निवृत्तीनाथांनी सांगितलं, त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी अवज्ञा कधी केली नाही येणे आणि गुरु शिष्य पण सिद्धी नेले. माऊली माझा लहान भाऊ असताना माझी कधी अवज्ञा केली नाही आणि कधी त्या ठिकाणी आज्ञा मोडली नाही, आणि जगासाठी किती त्रास घेतला, किती दुःख सहन केलं माऊलीने. स्वतः सिद्ध असतानाही सगळा अन्याय सहन करणं हे फक्त माऊलींनाच जमू शकतं. अवज्ञा केली नाही, जो जो दिवस उगवला तो तो ज्ञानदेवी सफल केला. या जगासाठी अंगावरती ओळख घेतले, त्या ठिकाणी असणारे लोकांनी त्या ठिकाणी शेण टाकलं, लोकांनी दगड टाकले, माऊलीनं सगळं झेललं आणि अवज्ञा केली नाही. गुरु शिष्य पण सिद्धीला नेलं, जगासाठी ज्ञानेश्वरी ग्रंथ दिला, वारी काढली.
आणि म्हणून ज्ञाना चालला, म्हणून त्या ठिकाणी मला माऊलीसाठी रडू येतं. एवढे मोठे निवृत्तीनाथ दादा रडायला लागल्यानंतर देवालाही करमना. ज्ञाना, तुम्ही गेल्यानंतर मला कोण आहे रे? मला फक्त भक्तच असतात, पण तुम्ही गेल्यानंतर मला कोण आहे? म्हणून देव देखील त्या ठिकाणी रडायला लागलेले आहेत. देव रडायला लागल्यानंतर त्या ठिकाणी रुक्मिणीबाईनं विचारलं. रुक्मिणी माता म्हणतात, देवा सगळ्या जगाचे आसरू पुसणारे तुम्ही, पण तुम्ही रडता काय? असं ज्ञानेश्वर महाराज सांगितलं. रुक्मिणी, देव म्हणते रुक्मिणी, हा एकच योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाम त्रैलोक्यासी. धन्य धन्य धरातळी जो या ते दृष्टी न्याहाळी, तो वाहत येईल टाळी वैकुंठासी. जो करील याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा, सकळ कुळ पवित्रा याचे दर्शने होती. अलंकापुरी हे शिवपीठ, पूर्वे येथे होते नीलकंठ, ब्रह्मादिक तप वरिष्ठ येथेची केले. अलंकापुरा ऐसे सांगता रुक्मिणीशी. असं रुक्मिणीशी सांगायला लागल्यानंतर रुक्मिणी देखील रडायला लागलेले. रडू आले रुक्मिणीशी, धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. हा हाच योगी, हाच ज्ञानी, हेच ज्ञान संजीवनी, असा पुन्हा योगी ज्ञानी कोणी नाही. जो याची यात्रा करील तो सकळ कुळगोत्राला त्यांनी त्याच्या पुण्याईनी तरणार आहे. म्हणून अलंकापुरी अत्यंत पवित्र आहे ते ज्ञानेश्वर महाराजामुळे. रुक्मिणीला हे सांगितल्यानंतर रुक्मिणी आईसाहेबही रडायला लागल्या. रुक्मिणी आता तू का रडते? धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञान, मी याच्याकरता रडते, असा मुलगा जे आईच्या पोटी जन्माला आला त्या आईची कुस किती धन्य असल. रुक्मिणी आईसाहेब रडायला लागले, सगळे आळंदी रडायला लागली. एवढंच नव्हे तर सगळे म्हणायला लागले, बांधल्या पेंडीचा सुटला आळा, तृण रानो माळा पांगलासे. जशी गवताची पेंडी तिचा आळा सुटल्यानंतर ते जसं गवत रानोमाळा पांगल्या जातं, तसं आता माऊली तुम्ही जाणार या कलियुगामध्ये सगळं अस्तव्यस्त त्या ठिकाणी होणार आहे. तुमच्यामुळं ज्ञान झालं होतं, तुमच्यामुळं हे सगळं झालं होतं. माऊली जाऊ नका, माऊली जाऊ नका माऊली. आणि म्हणून त्या ठिकाणी नदीची आमासे घातले माझवन, तैसे जनवन.
तसं जेनवन कालवल्या गेले, नदीच्या मासा जसा त्या ठिकाणी माजवण घातल्या जात पाण्याच्या बाहेर काढल्या, त्या पद्धतीनं सगळ्यांची तळमळ झाली. माऊलींना दोन्ही असणाऱ्या निवृत्तीनाथ दादाने आणि देवाने हाताला धरलं, समाधीपशी नेलं. ज्ञानेश्वर महाराज बसले, देवा देवाला डोळे भरून पाहिले, ज्ञानेश्वरी ग्रंथ पूर्ण ठेवला आणि माऊलीनं देव म्हटले, माऊली काहीतरी मागा, तुमची सेवा खूप मोठी झालेली आहे, काहीतरी मागा. माऊली सगळ्या जगाला तुम्ही मा मा येत, माईप्रमाणे सांभाळलं, काहीतरी मागा. सांगितलं, देवा मला काहीच देऊ नका, पण या जगासाठी पसायदान द्या. माऊलीनं पसायदान मागितलं. आता विश्वात्मके
देवे
येणे
तोषावे तोषोनी मज द्यावे
जे झाडाचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो.
जे झाडाचे व्यंकटी सांडो तया भूता
भूता परस्परे मैत्र दुरिताचे तिमिर जावो स्वधर्म सूर्य पाहो.
मैत्र जीवांचे दुरितांचे विश्व जो जे ते लावो प्राणी सकल मंगळी
तुझे ईश्वर निशांचे माथ्यारी अनवरत भूमंडळी वैकुंठ सदा कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव.
अनवरत भूमंडळी वैकुंठ कल्पतरुचे चेतना बोलती जे अर्णव चंद्रमी जे मार्तंड
सुविसांचे चंद्रमी जे लांछन मार्तंड जे दातहीन
ते सदाही सदा सज्जन किंबहुना पूर्ण
सदा सज्जन सोयरी होतो सर्व सुखी पूर्ण होऊन केलो.
भजितो
भजितो आदिपुरुषे अखंडे आणि घंटा उपजिगे विशेष लोके दृष्टादृष्ट भवाडे मीच मने श्री विश्वेश्वरावो.
दृष्टा हा होईल दान पसाव
हे नेवरिय ज्ञानदेवो हे नेवरिय ज्ञानदेवो हे नेवरिय ज्ञानदेवो सुखिया.
सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला.
ज्ञानेश्वर महाराजांनी तीन वेळेस डोळ्या देवाकडे डोळे भरून पाहिलं, ज्ञानेश्वरी ग्रंथ पुढे ठेवला आणि माऊलीनं त्या ठिकाणी डोळे झाकून घेतले आणि बाप ज्ञानदेव समाधिस्थ. ज्ञानेश्वर महाराज समाधिस्थ झाले. नामदेव म्हणे लोपला दिनकर, आता दिवस लोपलेला आहे, सगळीकडे अंधार झालेला आहे आणि माझा बाप असणारा ज्ञानोबाराया त्या ठिकाणी समाधिस्थ झालेला आहे. माऊली समाधिस्थ त्या ठिकाणी झाले. ज्ञानेश्वरी ग्रंथ समोर ठेवला, माऊलीने समाधी त्या ठिकाणी घेतली. जय जयकार झाला माऊलींच्या नावाने. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
महाराज की जय.
सगळ्यांनी माऊलींचं भजन करा. ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव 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 तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
अशा पद्धतीनं झालेली ही ज्ञानेश्वरीची सेवा माऊलींच्या चरणी समर्पित करू. आज कार्तिकी एकादशी आहे आणि त्या ठिकाणी माऊलींच्या चरणीची सगळी सेवा समर्पित करून आपण थांबू. नातरी बालक बोबडा बोले का वाकुडाई चुका पाऊले, ते चोज करुणी माऊली रिझे जेवी. काही जर सांगता सांगता चुकला असन, काही शब्द गेले असतील तर ते उदार आई वडिलांच्या अंतकरणाने माफ करा. आणि तुम्हा सर्व मंडळींना मी खूप खूप त्या ठिकाणी धन्यवाद देतो. संपूर्ण आपला लाड गवळी समाज, श्रवण करणारे येणारे सगळे भावी भक्त, तुमचे त्या ठिकाणी खूप मोठे आभार आहेत. माऊलींची कृपा आपल्यावरती त्या ठिकाणी झालेलीच आहे, होणारच आहे. कारण अशा समाधी सोहळ्याच्या प्रसंगामध्ये आपण भावनिरूपण कथा त्या ठिकाणी बघतो म्हणून, आणि तुमच्यामुळे आज इथे माऊलींचं चरित्र आपल्याला पाहायला भेटतं, माऊलींची कथा भेटते, आणि म्हणून तुम्हा सर्व मंडळींना त्या ठिकाणी धन्यवाद त्या ठिकाणी देतो. इथे आम्ही राहत असताना सगळ्या मुलांचा सांभाळ करता, सगळ्या वारकऱ्यांना सांभाळ करतात तुम्ही सगळे. मग सगळे पंच कमिटी मंडळी आहेत, रामेश्वर भाऊ आहेत, दिगंबर तात्या आहेत, त्यांच्या घरी तिकडे वारकरी राहतात. आपले असणारे हरीशेठ, गणेश शेठ, गोरख भाऊ, हिरालाल, आपले असणारे या ठिकाणी हा मदन शेठ आहेत. सर्व मंडळी ज्ञानेश्वरी नामदेव आप्पा, आपले त्या ठिकाणी वारकरी मंडळी राजू शेठ आहेत, सर्व असणारे जशवाल महाराज, ज्ञानेश्वरी श्रवण करण्याकरता येणाऱ्या माता माऊल्या, खरंच आपण भाग्यवान आहेत बरं का आई साहेब सर्व. कारण हा ग्रंथ दुर्मिळ झालेला आहे श्रवण करण्याकरता, परंतु माऊलींच्या कृपेने आपल्याला त्या ठिकाणी श्रवण करायला मिळतो.
आपण सर्व श्रवण करतात. हे छोटे छोटे बालवारकरी मंडळी एवढ्या थंडीमध्ये याच्यामध्ये या ठिकाणी राहतात, आपल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आनंद देतात, आनंद घेतात. म्हणून सगळे ज्ञानाईचे त्या ठिकाणी असणारे लेकरं यांनाही प्रणाम. विशेष म्हणजे त्या ठिकाणी असणारं अन्नदान चालू आहे, अन्न करणारे, अन्नदान करणारे पंक्तीवाले त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद आहे. आणि या कथेला, कीर्तनाला, या सगळ्या कार्यक्रमाला जे काही गोडवा निर्माण होतो हे लावणी मृदंग श्रुती टाळ घोष आणि शिवब्रह्मरस आवडीनं यांनी होत असतो. म्हणून असे गुणीजन त्या ठिकाणी वैष्णव टाळकरी हे नुसते कलाकार नाहीत, गुणी नाहीत, तर ते हाडाचे वारकरी आहेत, ज्ञानी आहेत. इंद्रजित अण्णा त्यांचं त्या ठिकाणी आभार आहे. आमचे आवटे माऊली त्या ठिकाणी असणारे महाराष्ट्रातले प्रख्यात मंडळी पण अगदी विनयतेने नम्रतेने आपल्यामध्ये राहतात आणि आनंद देतात. वास्तविक मला वेळेचं भान राहत नाही. ज्ञानेश्वरी सांगत असताना आता जवळजवळ एक दोन तीन तास होऊन गेले आहे का नाही, पण आता ते काय आहे तसा विशेष लांबल्या गेलं तरी पण हे मंडळी त्या ठिकाणी सगळं सहन करतात. आमचे प्रभुदेवा अत्यंत त्या ठिकाणी दृष्टी नाही, पण बरेच ज्ञानेश्वरी त्यांच्या पाठ आहे, ज्ञानेश्वरीच्या ओव्या त्यांच्या पाठ आहेत. सुंदर प्रकारचे रेडिओ स्टार ते ते गायक आहेत. आणि त्यांचं एक विशेष आहे, संस्थेमध्येच राहतात. बरोबर पाच वाजता विण्यावरती त्यांचं बोट पडून काकड्याला त्यांची सुरुवात होत असते. ही खूप मोठी त्यांची साधना आहे. आणि अशा पद्धतीनं असणारं त्यांचं परमार्थिक जीवन आहे. मृदंगाचार्य आहेत, साऊंड सिस्टम या ठिकाणी सगळ्यांचं त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. इथं राहत असताना काही त्या ठिकाणी मुलांकडून कुणाकडून चुका झाल्यास सगळ्यांना त्या ठिकाणी पोटात घ्या. तुमच्यामुळं आम्हाला आनंद, आमच्यामुळं तुम्हाला आनंद, आणि हा सगळा माऊलींचा त्या ठिकाणी आनंद होतो. आणि म्हणून झालेली सेवा माऊलींच्या चरणी समर्पित करू. पुनश्च एकदा तुम्हाला त्या ठिकाणी नमस्कार करतो, माफी मागतो आणि आपण या ठिकाणी थांबू. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम.